नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्यासाठी खूप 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 आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आमचा princessचं, माझं dollचं पहिला वाढदिवस आहे. तर चला, आजचा दिवस तुम्हाला दाखवते ते मी, आमच्या मुलीचा वाढदिवस आम्ही कसा साजरा केला ते. तर सकाळ झाली, सर्वांची अंघोळ झाली आणि हिचं औक्षण करायचं होतं. घरची देवपूजा पण झाली. मग हिचं औक्षण करायला बसलो तर आम्ही, तुम्ही बघतच असाल, मी औक्षण करते आहे हिचं. <laughs> ही बघा डॉल किती सुंदर बस.
Happy birthday, dear Advika. Happy birthday to you.
आणि ही जे ड्रेस घातली आहे ना, तो ड्रेस जेव्हा मी तो माझा व्लॉग बघितले असणार तुम्ही, जेव्हा मी महालक्ष्मींना साड्या चढवले होते तेव्हा त्यांच्या दोन बच्चूंना पण ड्रेस घेतला होता. तर त्यापैकी हा एक ड्रेस आहे. ते म्हणजे महालक्ष्मीच्या मुलांना चढवलेला हा ड्रेस आहे. त्या ताईनं मला वापस आणून दिले, तर हाच ड्रेस मग मी तिला घालून दिली आज. आणि हे जे दोन मुली दिसत आहेत, जिला पकडून आहे ना, जी पकडून आहे ती माझ्या जाऊची मुलगी आहे आणि जी साईडला बसली आहे ही आता मी तिला पेढा चारली, ती आहे यांच्या मित्रांची मुलगी आहे. ही बघा, ही महालक्ष्मीच्या दिवशी झाली होती ना, म्हणून मी म्हटली ही आमची महालक्ष्मीच आहे. तर माझं औक्षण करून झालेलं. आता ही जी बसली आहे ती माझी जाऊ आहे, ती मोठी जाऊ आहे आणि मी दुसऱ्या नंबरची आहे, ती पहिल्या नंबरची. ही माझी मोठी जाऊ आहे, त्याने पण आले, आदल्या दिवशी आलेले. आता ताई औक्षण करत आहेत. पाहता पाहता ही कधी 1 वर्षाची झाली कळलंच नाही. अरे, असं वाटतं की अरे, ही आत्ताच तर झाली, आत्ताच तर मी हिला हातात घेतलं आणि आत्ताच हिला 1 वर्ष पण कंप्लीट झालं. कधी कधी तर वाटतं की हे स्वप्नच आहे, पण ॲक्च्युली हे स्वप्न नाही, ही हकीकत आहे. 1 वर्ष कंप्लीट झालं आमच्या princessला आणि आज आमच्यासाठी तो खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आजच्या दिवशी आम्ही हिला पहिल्यांदा हातात घेतलं. ही आज 1 वर्षाची झाली आहे, ही माझी डॉल. आणि ज्या आता बसले आहेत ह्या ताई, ती आमच्या गावच्या आहेत. यांची मित्रांची वाईफ आहे ती. आणि ती मुलगी म्हटली मी तुम्हाला, ही यांचीच मुलगी आहे.
परी आहे ना?
यांनी पण आलेला. ही यांचे खास मित्र आहेत, त्यांची वाईफ आहे ही. तर ह्या ताई प्रत्येक वेळेस आमच्या कार्यक्रमाला येतात आणि यांची मला खूप मदत होते, खूप म्हणजे खूप मदत होते. तर ही ताई पण आता औक्षण करते आहे.
असं तर ही नेहमी विचित्रपणा हिचं चालू राहते, पण आज बघा ही आम्हाला किती साथ देत आहे. औक्षण करताना ही शांतपणे बसून आहे ती. आणि ती परी जी घेऊन आहे ती तिची दीदी परी आहे तिचं नाव, ती छान पकडून बसली आहे, तिला शांत बसली आहे. तिला वाटत असेल हे काय करत आहे यांनी असं. <laughs> मग जेव्हा ही मोठी होईल ना तिला समजेल की हे सगळं काय चालू होतं आणि कसं काय झालं, माझे First birthday माझा कसं सेलिब्रेशन झालं, हे सगळं मी तिला दाखवणार.
हे दोघं जण लावून.
अक्षित घे ना, असे हे कर.
हं.
हा, लावून दे टीका बरं लावू दे.
थांब, तिला लावते, नंतर तू कर घे.
पाच वेळ घेशील मग ते अक्षित पाच वेळ पुरव.
हं.
हेच पुरव ना. हा, काय दोघी जाऊया.
हं. बस बस.
जाऊ दे. थोडासा पेढा चार, पेढा चार ना थोडासा. पेढा चार.
अद्द ये अद्द.
थोडंसं चार, पेढा चार.
हे जे दोन पिल्लू आहे ना त्यांना पण हिचं औक्षण करायचं होतं, तर चला म्हटलं करून टाका तुम्ही पण औक्षण, कारण की यांना पण खूप आवड होती आपल्या छोट्या बहिणीची औक्षण करायची.
छान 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 छान.
तर ही बघा, ही जी ओवाळत आहे ती त्रिशा आहे, तिचं नाव त्रिशा आहे, ही औक्षण करते आहे. मग नंतर बस ही आपली बडी दीदी <laughs> ही पण आली औक्षण करायला, ही पण करते औक्षण आपल्या बड्डे गर्लचं.
नाही, पेढा पेढा.
कापड कसं होईल?
कोणाचा मोबाईल? चार पाच फोटो निघूनच गेले काय. सिर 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 सिर.
मस्त पाहत आहे.
बसून काय देणं घेणं नाही का करत.
काही.
ए गडुल्या, आले बाबाले, आले बाबाले, आले बाबाले, हा, दे दे म्हणते बघा.
ते दे ना.
हो.
हं.
कशी पाहते.
पेढा दे ना का पण.
तिकडून नाही, इकडून इकडून पण हा.
हं.
हा तसं परी थोडं दूर. हा.
हं. हा, बरे.
बस, ठेवून दे, हाती ठेवून दे, हाती ठेवून दे.
हं.
होऊन जाईल.
होते होते होते.
परी होते होते बेटा आता होते.
पेढा चालून दे त्याला.
हा, पाया लागून घे.
पाया लागून घे महालक्ष्मीले.
हो.
आणि नवदुर्गा वे महालक्ष्मी.
दुर्गा ते महालक्ष्मी, हे दोघे एकमेकीचे पाया लागा.
हं.
तर आमचं औक्षण वगैरे करून झालं आणि आज आमच्या princessचा बर्थडे आहे, तर स्वामींचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आम्ही कसे राहणार, म्हणून मग आमचं औक्षण करून झालं. मग आम्ही आलो स्वामींचा आशीर्वाद घ्यायला केंद्रात. पण स्वामींचं जे आतमध्ये जायचं ते मुख्य द्वार होतं तेच बंद होतं. मंदिर वगैरे सगळं ओपन होतं, पण आम्ही स्वामींच्या प्रतिमेजवळ जाऊच शकलो नाही, म्हणून मग बाहेरूनच आम्ही आशीर्वाद घेतला.
आणि हा जो स्वामींचा जो केंद्र आहे हा yavatmalचा आहे. इतकं सुंदर आहे हा केंद्र, इतकं सुंदर मंदिर आहे हा. नेहमी नेहमी जावंसं वाटते आणि गेलं की असं तिथं मन प्रसन्न वाटतं ना, खूप शांत आणि खूप चांगलं वाटतं तिथे. ही बघा इकडे तिकडे इकडे तिकडे भटकत आहे आणि हे जे तिला पकडले हे तिचे बडे पप्पा आहेत.
ए त्रिशा सर, फोटो नाही, मी व्हिडिओ काढत आहे. थांब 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 थांब.
आणि ही बघा आमची बर्थडे गर्ल, आजच्या कार्यक्रमाची सेंटर ऑफ अट्रॅक्शन. ही बघा हिची एंट्री झाली आहे आणि हा ड्रेस आम्ही हिच्यासाठी घेतला. किती क्यूट दिसत आहे माझी डॉल. आणि तुम्ही ही बघत आहे, ही तिची मोठी ताई आहे, <laughs> मोठी ताई परिदिदी आहे. आणि हे इकडे फोटोशूट चालू आहे. मी हे बघा बर्थडेचं सगळं सेलिब्रेशन आमचं चालू आहे आता. मी इतकी बिझी होती ना, मला जास्त क्लिप्स घ्यायला मिळाले नाही त्या दिवशी. मला जसं वेळ मिळाले मी तसं एक दोन क्लिप घेतल्या आणि ही क्लिप कोण घेतली ॲक्च्युली मला पण माहीत नाही. मोबाईलमध्ये दिसलं होतं, मोबाईलमध्ये होते माझ्या, कारण की एकाला सांगितलं होतं दोन चार क्लिप्स घेतील बड्डेच्या सेलिब्रेशन करताना, कारण मला हे जे मुवमेंट होतं ना हे मला कॅप्चर करून ठेवायचं होतं आणि म्हणजे आठवणीसाठी कॅप्चर करून ठेवायचं होतं. तर इथे आमचं बर्थडे सेलिब्रेशन चालू झालं आहे आणि ही जी साईडला उभी आहे ती बर्थडे गर्लची मामी आहे. हे बघा असं सगळं डेकोरेशन केलं होतं आम्ही.
हा जो क्लिप होता तो माझ्या प्रिन्सेसचे काही आठवणी आहेत जे मी तुमच्यासोबत शेअर केली. तर माझ्याकडे क्लिप्स एवढेच एवढेच होते म्हणून हा ब्लॉग छोटासा झाला. माझ्याकडे जास्त क्लिप्स नव्हते. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत ठीक आहे, टाटा, बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ. सर्वांना चांगले राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. Bye bye.